नाही तलवारीच्या पातीला आणि महाविकास आघाडीशिवाय पर्याय नाही या महाराष्ट्राच्या मातीला, या महाराष्ट्राच्या मातीला. महाविकास आघाडी ही, महाविकास आघाडी ही नाही कधी झुकणार, महाराष्ट्राच्या रक्षणाला रात्रंदिवस लढणार, महाराष्ट्री अस्मितेची धारदार तलवार, दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार, दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार. महाराष्ट्राच्या दाही दिशातनं एकच आवाज येतोय, महागाईचा आगडोंब उसळलाय, बेरोजगारीचा आगडोंब उसळलाय, भ्रष्टाचाराचा आगडोंब उसळलाय. आमची महिला गॅसमुळे परेशान आहे, दैनंदिन गरजांमुळे परेशान आहे. हा अंधार महागाईचा साम्राज्याचा पसरलाय. यात एकच दिवा दिसतोय, एकच दिवा सर्वांना दिसतोय आणि त्या दिव्याचं नाव आहे शरदचंद्र पवार. शरदचंद्र पवार. तमाम महाराष्ट्राच्या मनातनं एकच आवाज येतोय की अंधार होत चाललाय, एक दिवा पाहिजे, अंधार होत चाललाय, एक दिवा पाहिजे. आणि पुन्हा एकदा या महाराष्ट्राला पवार साहेबांसारखा शेर शिवा पाहिजे, शेर शिवा पाहिजे. मी सर्वांना विनंती करेन, आपल्या लाडक्या दैवताचं पवार साहेबांचं या ठिकाणी जाणत्या राजाचं पाटण नगरीत ऐतिहासिक स्वागत करायचे. मी सर्वांना विनंती करेन, आदरणीय साहेबांच्या सन्मानार्थ आणि आदरणीय पृथ्वीराजजी चव्हाण साहेबांच्या सन्मानार्थ एकदा सर्वांनी आपला दोन्ही हात वर करावेत. अगदी सर्वांनी दोन्ही हात वर करायचेत आणि साहेबांसाठी टाळ्यांचा प्रचंड कडकडाट या ठिकाणी करायचा आहे. दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार, दिल्लीच्या तख्ताला लई भारी शरद पवार. महाविकास आघाडीचा एकदा वज्रमूठ सर्वांची दिसू दे साहेबांना. महाविकास आघाडीचा, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्राचा बुलंद आवाज. धन्यवाद.
आपल्या सर्वांचे आणि देशाचे नेते आदरणीय पवार साहेब, त्याचबरोबरीनं महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आदरणीय पृथ्वीराज बाबा, आदरणीय बाळासाहेब पाटील, आदरणीय श्रीनिवास पाटील साहेब, आदरणीय उमेदवार शशिकांत शिंदे साहेब, आपल्या सर्वांचे नेते आदरणीय विक्रमसिंह पाटणकर सरकार, आदरणीय आमदार अरुण लाड, दीपक पवार, त्याबरोबरीनं श्रमिक मुक्ती दलाचे नेते आदरणीय डॉक्टर भारत पाटणकर, जिल्ह्याचे आमचे अध्यक्ष, सगळ्या संघटनांचे जिल्ह्याचे अध्यक्ष, सर्व संघटनांचे प्रमुख बंधू आणि भगिनीनो, 45 लोकसभा विधानसभा आपल्या सातारा लोकसभेच्या निवडणुकीच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या निमित्तानं या ठिकाणी आदरणीय पवार साहेबांची या ठिकाणी सभा आहे. मी फार काही प्रास्ताविकामध्ये सांगणार नाही, पण पवार साहेबांच्यावर गेले त्यांच्या राजकीय कारकिर्दीमध्ये पूर्णपणे हा पाटण तालुका सतत प्रेम करत आलेला आहे. आणि पवार साहेबांनी जो शब्द किंवा पवार साहेबांनी जे शब्द दिलेला आहे किंवा पवार साहेबांनी जे उमेदवार दिलेला आहे त्याच्या पाठीमागं ताकद उभी करण्याचं काम पाटण तालुका करणार आहे. आदरणीय विक्रमसिंह पाटणकरांच्या नेतृत्वाखाली पाटण तालुक्यानं सतत यामध्ये आघाडी घेतलेली आहे. साहेब, आपण शशिकांत शिंदे साहेबांना उमेदवार देत असताना एक झुंजार आणि आमच्याच मातीमधला म्हणजे आम्हाला असं वाटणारा पाटण तालुक्याचाच सुपुत्र आहे अशा पद्धतीचा माथाडींचा झुंजार नेता आज आपण या ठिकाणी आपण दिलेला आहे. कोयनेचा जे प्रचंड मोठं एवढं मोठं साहेब धरण आहे, आपण वेळोवेळी त्याच्या बाबतीमध्ये आस्था दाखवलेला आहे. त्या धरणावर काम करणारे जे कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांची संघटना आहे, त्या संघटनेचे अध्यक्ष सुद्धा शशिकांत शिंदे साहेब आहेत. मला आठवतंय दादरला आपण आमची निवड केलीत, मला कार्याध्यक्ष आणि शिंदे साहेबांना अध्यक्ष केलं. आणि म्हणून या ठिकाणी सतत आपल्या विचारानं आपल्या विचाराचा पाईक असलेला असा खंदा नेता आणि सर्वसामान्य माणसांचा स्वतःच उमेदवार असल्यासारखा वाटणारा आज नेता या ठिकाणी आपण आम्हाला दिलेला आहे. सगळ्या महाराष्ट्रातल्या डाव्या विचारसरणीच्या संघटनांना एकत्र करण्याचं काम साहेब आपण करून या ठिकाणी सर्वसामान्य बहुजनांचा आवाज एकत्रित करण्याचं काम केलेलं आहे आणि त्याची ताकद आपण शशिकांत शिंदेच्या पाठीमागे उभी करा यासाठी आपण आम्हाला संबोधित करण्यासाठी आलेला आहात. डॉक्टर भारत पाटणकरांनी या प्रकल्पग्रस्तांच्या प्रश्नांच्या बाबतीमध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीनं काम केलेले आहे. ती श्रमिक मुक्ती दल येथे आपल्याबरोबर आहे आणि सगळ्या डाव्या संघटना आणि सगळे पक्ष सगळ्या संघटना आपल्याबरोबर आहेत. मी आपण या ठिकाणी आलात, पाटण तालुक्याच्या वतीनं आपल्याला मनापासून धन्यवाद देतो आणि आपल्याला जास्तीत जास्त वेळ देतो. पाटण तालुक्यामधल्या सगळ्यात म्हणजे प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न असतील, धरणांचे प्रश्न असतील आणि शेतीचे प्रश्न असतील, हा महाराष्ट्र विधानसभा मतदारसंघाचे, बरोबर आहे, म्हणजे तांब्याचे सुपण्याची मंडळी या ठिकाणी आहेत, बरोबर आहे. बाळासाहेबांना मी आणि बाबा आम्ही क्षमा मागतो. त्या त्या विधानसभा मतदारसंघातल्या सर्व प्रश्नांच्या बाबतीमध्ये असते ना आणि याने वेगळ्या पद्धतीनं शशिकांत शिंदेना सांगावं लागेल मला असं वाटत नाही. आज काही सगळ्या गोष्टी बोलायची आवश्यकता नाही. असा तो जनतेची नाडी माहिती असलेला नेता आपण दिलात त्याबद्दल तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. आणि मी या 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 ठिकाणी आपण
मला वाटतं साहेबांना 5 वाजता आपल्याला हेलिपॅडवर जावं लागणार आहे आणि वेळ खूप कमी आहे, खूप बोलायचं आहे, बोलण्यासारखं खूप आहे परंतु करण्यासारखं सुद्धा भरपूर आहे. शशिकांत शिंदे साहेबांच्यावर भरपूर जबाबदारी आहे, त्यामुळं ही जबाबदारी ते जाणतात आहेत कारण ते जावलीचे आहेत आणि डोंगरदऱ्यातला माणूस आपल्याला या ठिकाणी आपली दुःख जाणणार आहे. त्यामुळं जास्त आपण सगळ्या वक्त्यांना मी विनंती करतो की आपण सगळ्यांनी अत्यंत कमीत कमी शब्दात आपल्याला जेवढं बोलता येईल तेवढंच आपण बोलावं, राहिलेलं आपण नंतर बोलू. एकदा शशिकांत शिंदे साहेबांना तिकडं पाठवूया लोकसभेवरती आणि मग काय बोलायचं ते जास्तीत जास्त बोलूया, एवढं सांग.
त्यानंतर श्रमिक मुक्ती दलाचे अध्यक्ष डॉक्टर भारत पाटणकर यांनी आप संबोधित करावं.
बहुजन कष्टकरी जनतेची आद्य गणमाता निरुती, बळीराजा तथागत गौतम बुद्ध, महात्मा फुलेंनी ज्यांना जहामर्द म्हटलं ते मोहम्मद पैगंबर येशू ख्रिस्त, देशाला समतेची परंपरा देणाऱ्या वारकरी संप्रदायाचं प्रतीक श्री विठ्ठल, छत्रपती शिवाजी महाराज, अहिल्याबाई होळकर, महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, कार्ल मार्क्स, राजर्षी छत्रपती शाहू महाराज आणि या देशाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर कॉम्रेड अण्णाभाऊ साठे आणि देशाच्या स्वातंत्र्यासाठी ज्यांनी ज्यांनी आपले प्राण अर्पण केले, संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीपासून स्त्रिया, कामगार आणि शेतकऱ्यांच्या चळवळीमध्ये ज्यांनी प्राण अर्पण केले त्या सर्वांना वंदन करून मी थोडक्यामध्ये काही मुद्दे आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. या ठिकाणी आपली जी काही सभा जमलेली आहे हा एक जनतेचा संघर्ष आहे, हे एक एका अर्थानं युद्ध आहे. या युद्धाच्या एका बाजूला हुकुमशाही आहे आणि दुसऱ्या बाजूला लोकशाही आहे. आपण सर्वांनी जो पराभव करायचा आहे तो हुकुमशाहीचा पराभव करायचा आहे आणि तो पराभव करत असताना लोकशाहीला विजय मिळवून द्यायचा आहे. ही हुकुमशाही ही अदानी अंबानीची हुकुमशाही आहे. ते 7-8 जण, 10 जण, 22 जण जे कोण आहेत या देशाची 70% संपत्ती त्यांच्याकडे आहे.
आणि त्यांच्या हातात सगळं आहे आणि उरलेली सगळी आपण जनता देशातली ही महागाई असेल, बेरोजगारी असेल, शेतीमालाला भाव नाही, या सगळ्या सगळ्या प्रश्नावर बेरोजगारी आहे, याच्यावर आपण आता जास्तीत जास्त दुःख भोगत आहोत. स्त्रियांच्यावरचे अत्याचार गेल्या 10 वर्षात वाढले, मुस्लिमांच्यावरचे अत्याचार 10 वर्षात वाढले आणि त्याचबरोबर अल्पसंख्याकांच्यावरचे अत्याचार वाढले, दलितांच्यावरचे अत्याचार वाढले. 10 वर्षामध्येच का वाढले? त्याच्या आधी ते कमी होत चाललेले होते. हा प्रश्न आहे. हे सगळं देशात चाललेलं आहे, ते असंच आणखीन जास्त व्हावं. आणि जातीची व्यवस्था जी महात्मा फुलेंनी मोडण्याचा आरंभ केला, बाबासाहेब आंबेडकरांनी आरंभ केला, शाहू महाराजांनी केला, ती जातीची उतरंड पुन्हा एकदा इथं यावी असं ते म्हणायला लागलेले आहेत. म्हणजे पुन्हा आपल्याला शिक्षणाची बंदी आहे, पुन्हा आपल्याला वर जायचं बंदी आहे. आणि म्हणून आम्ही जे फुले आणि आंबेडकरांनी शाहू महाराजांनी केलं आणि आम्ही समानतेचा अधिकार मिळाला, ते कोण जर मोडत असेल तर त्यांना मोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही. या पद्धतीनं आपण ही भूमिका घेतली पाहिजे. ही हुकुमशाहीच्या विरुद्धची लढाई या विधानसभा मतदारसंघामध्ये पण आहे, आहे की नाही? कुणाकुणाला वाटते इथं हुकुमशाही चालली म्हणून? देशातल्या हुकुमशाही बरोबरच सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये सगळ्यात जास्त हुकुमशाही जर कुठं असेल सत्ताधाऱ्यांची तर ती पाटण विधानसभा मतदारसंघामध्ये आहे. ती मोडून काढल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि परवा एक मुद्दा मांडून मी थांबतो. परवा की कालच मला वाटते जे भाजपचे उमेदवार आहेत ते पूर्वी आमचे मित्र होते, त्यांनी यशवंतरावजींचं पुळका घेऊन जणू काय यशवंतरावजी पहिल्यांदा जगाला माहीत झाले, त्यांना असं काही पारितोषिक दिलं नाही, म्हणजे भारतरत्न दिलं नाही, अशी भूमिका मांडलेली आहे. मग तुम्ही इतके वर्ष गेला होता कुठे? गेले 10 वर्ष तुमचं सरकार आहे आणि ते तसले जे जे पुरस्कार आहेत ते दिल्लीला ठरवले जातात. गेल्या 10 वर्षात सुचलं नाही आणि यशवंतरावजींची आठवण ही फक्त निवडणुकीतच झाली. याचा अर्थ असा आहे की मतं मिळवण्यासाठी तुम्ही यशवंतरावजींच्या सारख्या एका महान माणसाचा उपयोग करून घेता, त्याचा आम्ही निषेध करतो. आणि आम्हाला आमचं तुम्हाला आव्हान आहे, जी गादीचं तुम्ही परंपरा सांगता ती गादी सातारची गादी शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज राजाराम महाराजांच्या नंतर ही स्थापन करून महाराष्ट्राच्या नव्हे तर देशाच्या अफगाणिस्तानापर्यंतच्या त्यावेळच्या सरहद्दीपर्यंत मराठ्यांचं राज्य पोचवणारे छत्रपती यांची ही गादी आहे. रायगड नंतरची सातारा त्या शाहू महाराजांचं एक भव्य स्मारक इतक्या वर्षात तुम्ही स्वतःला ते राजे सुद्धा म्हणता, आता तुमच्या हातनं का झालं नाही, ते स्मारक आम्ही करून घेतल्याशिवाय राहणार नाही, हे या ठिकाणी आम्ही सांगतो. धन्यवाद मंडळी.
यानंतर मी शिवसेना.